नमस्कार. आता कोर्टात केस उभी राहिलेली असते आणि आता अर्जुनने सरंजामेंना बोलवलेलं असतं. सरंजामे आता आपली बाजू सांगत असतात. सरंजामे सांगत असतात, ते रिपोर्ट मी केवळ आणि केवळ महिपत शिकरे यांच्या सांगण्यावरून बदलले आहेत. अहो, माझा तसा काही हेतू नव्हता, पण महिपत शिकरेंनी ते रिपोर्ट मला बदलायला भाग पाडलं आहे. आता हे सगळं ऐकून महिपत शिकरेला खूपच राग आलेला असतो आणि आता तो रागातच आता सरंजामेकडे बघत असतो. आता सायलीला सुद्धा खूपच आनंद झालेला असतो, कारण सरंजामेने कोर्टात मुख्य तेच बोललेलं असतं. आता हे सगळं बघून साक्षीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. साक्षीसुद्धा आता सरंजामेकडे बघत असते. आता अर्जुनला सुद्धा खूपच छान वाटलेलं असतं. सरंजामे सगळं काही घडलेलं कोर्टात सांगत असतो. ते बघून आता नागराज आणि प्रिया यांच्या पायाखालची वाळूच सरकली असते. ते म्हणत असतात, हा सरंजामे काय बरळतोय, ह्याला तरी कळतंय का? हा महिपत बाहेर गेला तर याचा जीव घेईल जीव. पण आता ह्याला कोण सांगणार? आणि आता हा नक्कीच महिपतच्या जाळ्यात फसणार आहे. महिपत आता काहीतरी करणार, महिपतला आपल्याला सांभाळायला पाहिजे असं नागराज मनातल्या मनात विचार करत असतो. तिथे रविराज आणि कुसुम सुद्धा असतात. हे सगळं घडलेलं प्रकरण बघून रविराज आणि कुसुमला सुद्धा धक्का बसलेला असतो. तिथे आता आपले मधुकरराव हे त्यांच्या लेकीकडे आणि जावयाकडे बघत असतात आणि ते खुश असतात. त्यांना आता वाटत असतं आपले जावई आपल्याला ह्यातून अलगद सोडवतील. आणि तेवढ्यात अर्जुन पुढे येतो. अर्जुन आता आर्ग्युमेंट करू लागतो, जज साहेब मला काय म्हणायचं आहे, ह्या साक्षी शिकरेनंच तो खून केलेला आहे. विलासचा जो खून झाला आहे तो साक्षीनेच केलेला आहे आणि साक्षीचे फिंगरप्रिंट त्या पिस्तुलावर मिळालेले आहेत. आता हे ऐकून महिपतसुद्धा घाबरलेला असतो. दामिनी घाबरत घाबरत उठते आणि म्हणते, मिलॉर्ड असं नाही आहे, आता जे काही घडलं आहे त्यामध्ये साक्षीचा काही दोष नाही आहे. आता दामिनी ही साक्षीची बाजू उचलून धरत असते. तेवढ्यात अर्जुन म्हणतो, नाही नाही, तिथे झटापट झाली आणि झटापटीतच ह्या साक्षीने विलासला मारलेला आहे. त्यावेळी दामिनी म्हणते, होय झटापट झाली हे नक्कीच, पण झटापटीत साक्षीने मारलेलं नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, पॉईंट your noted milord. मी काय म्हणतो, ह्या आता आपल्या दामिनीबाईच म्हणतात, तिथे त्यावेळेला साक्षी होती, म्हणजेच साक्षीनेच खून केलेला आहे हे आपण आता सिद्ध करू शकतो. आता अर्जुनने बरोबर थेट साक्षी तिथं आहे हे सिद्ध केलेलं असतं, त्यामुळे आता दामिनी गडबडलेली असते. त्यानंतर मिलॉर्ड म्हणतात, आता अर्जुनला एक संधी देण्यात येत आहे, त्यांनी हे सिद्ध करावं की साक्षीनेच विलासचा खून केला आहे. त्यावर अर्जुन म्हणतो, होय सर, मी हे नक्कीच सिद्ध करणार. आता हे सगळं ऐकून महिपत आणि साक्षीच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. आता पुढे काय होईल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.